तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा. नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं शिवसैनिक आणि जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. नेरूळ परिसर हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. त्यामुळे नेरूळमध्ये शिवसेनेचे डॅशिंग, अभ्यासू, आक्रमक नेतृत्व काशिनाथ पवार यांच्या जनसंपर्क आणि निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार नरेश मस्के यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळेला उपनेते विजय नाहटा, शिवसेनेचे संपर्क प्रमुख अंकुश कदम, शहर प्रमुख विजय माने, माजी विरोधी पक्षनेते नामदेव भगत असे दिग्गज नेते यावेळी उपस्थित होते. त्यामुळे खासदारांनी सुद्धा काशिनाथ पवार हे निवडून येतील असा दावा केलाय. सामाजिक बांधिलकी जपणारे काशिनाथ पवार नेरूळ वाशी यांच्या परिचयाचे आहेत, त्यामुळे विजय आपलाच आहे असा दावा शिवसेनेकडून केला जात आहे.
आज बघा, आमच्या चोवीस आणि तेवीस दोन्ही प्रभागाचं आज अ, सन्माननीय खासदार नरेशजी मस्के साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आम्ही आजच आमच्या पक्षामध्ये जे बी जे पीमध्ये गेले चौदा वर्षापासून काम करत होते राजूजी तिकोणे साहेब यांनी सुद्धा आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आमच्या याची पक्षाची ताकद दुपटीने वाढलेली आहे. त्यांचे जे काय आज अ, सर्व कार्यकर्ते दोनशे तीनशे कार्यकर्त्यांसह त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आमचा विजय ह्या प्रभागावर नक्कीच आहे आणि सर्व आम्ही जो उमेदवार आहोत, आम्हाला सर्वांना कॉन्फिडन्स आहे का आम्ही शंभर टक्के जिंकणारच.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.